आशिष सावळे मित्र परिवारातर्फे गोरगरिबांना दिवाळी फराळ व गोड वाटप. दिवाळी हा आनंद, ऐक्य आणि एकोप्याचा सण आहे. या सणात समाजातील सर्व घटकांनी सहभागी व्हावे यासाठी आशिष सावळे यांच्या नेतृत्वात आशिष सावळे मित्र परिवारतर्फे गोरगरिबांना फराळ व गोड पदार्थांचे वाटप करण्यात आले. या उपक्रमातून गरजू कुटुंबांच्या चेहऱ्यावर दिवाळीचा आनंद खुलला. या सामाजिक उपक्रमावेळी भाजप शहराध्यक्ष ज्ञानेश्वर साखरे, भाजपा युवा मोर्चा शहराध्यक्ष सचिन धमाळ, आकाश तायडे, आकाश भालेराव, विजय प्रकाश तायडे, सागर घेगाटे, गणेश तायडे, प्रेम सावळे, राम सावळे, रोहित रवी तायडे, अनिल सावळे, रोहित गणेश तायडे, विशाल डाखोरे, अमोल सावळे, सोनू डाखोरे तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान उपस्थित पाहुण्यांनी आशिष सावळे आणि त्यांच्या मित्रपरिवाराच्या सामाजिक कार्याचे मनापासून कौतुक केले. दरवर्षीप्रमाणे यंदाही या संस्थेने समाजातील वंचित घटकांपर्यंत आनंद पोहोचवण्याचा उपक्रम राबवला. लाभार्थ्यांशी संवाद साधत त्यांच्याशी आपुलकीचे नाते निर्माण करण्यात आले. आशिष सावळे मित्र परिवार सामाजिक क्षेत्रात विविध उपक्रम राबवत असतो. शिक्षण, आरोग्य, पर्यावरण तसेच गरजूंसाठी मदत अशा क्षेत्रांमध्ये ते सातत्याने कार्यरत आहेत. दिवाळीच्या निमित्ताने राबवलेला हा उपक्रम समाजात आनंद वाटण्याची संस्कृती जोपासणारा ठरला आहे. Yuva Kranti News, Shegaon.